अंत्रोळी–कंदलगाव परिसरात तीन जनावरांचा विषबाधेने मृत्यू. अंत्रोळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी व कंदलगाव सीमेवर विषबाधेने तीन जनावरे मृत्युमुखी पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही जनावरे येथील शेतकरी येसप्पा पांडुरंग सलगरे यांची असून त्यांनी ही माहिती दिली. शेतकरी सलगरे यांनी सकाळी सुमारे दहा वाजता आपली अकरा जनावरे चरण्यासाठी अंत्रोळी–कंदलगाव सीमेवरील माळरानावर सोडली होती. त्या ठिकाणी जनावरांनी गवत खाल्ल्यानंतर तेथे साखर कारखान्याची मळी सोडलेले पाणी प्यायले. त्यानंतर सुमारे बारा वाजता ही जनावरे परत आणून घरासमोर बांधल्यानंतर त्यांना त्रास सुरू झाला. शेतकऱ्याने तातडीने कंदलगाव येथील पशुधन पर्यवेक्षक बालाजीराव गावडे यांच्याशी संपर्क साधला. गावडे पंधरा मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी विषबाधेची लक्षणे ओळखून वरिष्ठ डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू केले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच तीन जनावरे दगावली. उर्वरित आठ जनावरांवर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पांगे, सहाय्यक अधिकारी डॉक्टर पवार, डॉक्टर बडंगे आणि फिरते पशुवैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या वेळेवर उपचारामुळे उर्वरित जनावरे सध्या स्थिर अवस्थेत आहेत. यानंतर मृत जनावरांचे पोस्टमार्टम करण्यात आले. पशुधन अधिकाऱ्यांनी सांगितले की, जनावरांच्या लक्षणावरून व प्राथमिक पोस्टमार्टम अहवालानुसार ही विषबाधा चाऱ्यामधून झाल्याचा संशय आहे. मृत जनावरांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात येणार असून त्या अहवालावरून अंतिम निष्कर्ष निघेल व त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, अंत्रोळी, कंदलगाव.
बोला मावशी.
आणि तयासा सलगरे.
हं.
गुरं सोडली होती चारला माळामध्ये, घाण पाणी ऐकलं नाही तर हातात नसून निसटून गेली. गुरं पाणी पिली तिथं आणूस तर यास तर झाडाखाली धरपडून धरपडून तरपडून माती चाटून असं पाय पडून मेली.
तुमची एकूण गुरं किती आहे ते?
आमची एकूण गुरं सहा गुरं आहेत.
मग त्यातले किती गुरं मेले येतात?
चार मेले ते, ते तीन मेले ते.
चार मेले. बर, तीन मेले ते.
हा, एकाला एकाला ट्रीटमेंट, दोन्ही तिन्हीला ट्रीटमेंट करून त्यांना वे- सगळं दवाखाना केलंय.
किती? बर, किती एक एक गाई किती किमतीची होती?
आणि बा एक लाखाची होती, पंच्याहत्तर हजाराची होती, एक दीड लाखाची होती.
बर, मग तुम्ही याला चाऱ्याला सोडलं होतं का?
चाराला सोडलं होतं आम्ही.
बर, तिथं काय मग औषध मारलं होतं का काय?
कारखान्याचं पाणी, मळीचं पाणी होतं तिथं.
बर.
मग मी हा- चाराला तिथं हातात निसटून गेली गाई झाड पाडून वडस तर चित्रा तिथं गेल्यावर पाणी पिले ती महागारी घरला आणून आणस तर झाडाखाली बांधस तर चित्रा जाग्यावर पाय खोडून हे केलं.
हं, हं.
डॉक्टरला फोन लावलं, ते चालू झालं.
बर, डॉक्टरला फोन केल्यानंतर डॉक्टर काय म्हणले?
डॉक्टर म्हणजे सलाईन ती लावा लागली.
बर.
काय कसं कुठून गेलता, असं असं गेलून गेला होता माळात, म्हणलं पाणी पिले ते असं म्हणून त्यांना सांगितलं.
बर.
मग त्यांनी त्याच्यावर उपचार सुरू केले. ते लगेच सलाईन लावाच तर जीव सोडले ती.